छावणी येथील National Academy of Defence and Allied सर्व्हिसेसची सयेशा गरंडे हिने राष्ट्रीय संरक्षण अकादमी म्हणजेच NDA 2025 परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण करत आपल्या कुटुंबाचं आणि प्रशिक्षण संस्थेचं मराठवाड्यात नाव लौकिक केलं आहे. त्यामुळे तिचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
संस्थेचे संचालक डॉक्टर विजय जाधव, प्रज्ञा इंगळे, रवी राजपूत, प्राध्यापक सुनील बाकेकर, ॲडव्होकेट विजय वानखेडे, अखिल शहा, अनिरुद्ध पवार, डॉक्टर नाझनीन खान तसेच शिक्षक वर्ग आणि संपूर्ण टीम यांचे तिला मोलाचे योगदान लाभले. त्यांनी सयेशाला कठोर परिश्रम करत मार्गदर्शन आणि प्रेरणा दिली. सयेशाच्या आई-वडिलांनी तिच्या यशानंतर NADAS संस्थेचे विशेष आभार मानलेत. त्यांनी सांगितले, सयेशाच्या या यशामागे नडासचे शिस्तबद्ध आणि दर्जेदार प्रशिक्षण हेच मुख्य कारण आहे. आम्ही संस्थेचे मनपूर्वक आभार मानतो, अशा शब्दात त्यांनी विचार व्यक्त केले. जावेद शेख, MCN news, Daulatabad.
Chhatrapati Sambhajinagar येथील नदास डिफेन्स अकॅडमीचे एक विद्यार्थिनी UPSCच्या मार्फत होणाऱ्या NDA परीक्षेमध्ये तिने घवघवीत यश केलेलं आहे, यश संपादन केलेलं आहे. तिच्याकडून जाणून घेऊया आपण या यशाबाबत तिची काय प्रतिक्रिया आहे.
माझं बस एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला करेक्ट गायडन्स आणि सर्व काही जे लागतं, परझर्वन्स, हार्डवर्क आणि जे तुम्ही कन्सिस्टंटली करता ते सगळं भेटलं आणि तुम्ही सगळं काही प्राप्त करू शकता. हे सगळं मला National Academy of Defence and Allied सर्व्हिसेसमध्ये परिपूर्णप्रमाणे भेटलं आणि त्याच्यामुळे मी जिथे आहे तिथे आहे. याच्यासाठी मी टीचर्स आणि डिरेक्टर, स्टाफ मेंबर्स आणि माझे बॅचमेट्स या सगळ्यांना ग्रेटफुल आहे. Thank you.
नवीन विद्यार्थ्यांसाठी काय संदेश द्याल आपण?
तुम्ही जे करताय ते करत राहा, पण त्यामध्ये हार्डवर्क, कन्सिस्टन्सी आणि परझर्वन्सही घेऊन या. त्याच्यामुळे तुम्हाला जे पाहिजे ते यश भेटेल. जर तुम्ही केलं तर सर्व काही होऊ शकतं. Thank you.
धन्यवाद. ही छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातील ही विद्यार्थिनी आज खऱ्या अर्थानं यशोशिखर गाठलेलं आहे आणि कमी दिवसामध्ये तिने हे अभ्यासाचं महत्त्व ओळखून हे यश संपादन केलेलं आहे. MCN Chhatrapati Sambhajinagar.